नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत MPSC combine group B आणि ग्रुप सी यांच्यासाठी उपयुक्त असा टॉपिक पॉलिटीचा मार्ग मूलभूत कर्तव्ये. तर मित्रांनो, मूलभूत कर्तव्ये भाग 4 ए यामध्ये 51 ए फक्त एकच कलम आहे मित्रांनो, भाग 4 ए आणि 51 ए कलम. तर याची गरज कशा काय वाटू लागली? तर मित्रांनो, जेव्हा 1975-77मध्ये अंतर्गत आणीबाणी उद्भवली तेव्हा काँग्रेस सरकारला मूलभूत कर्तव्यांची गरज वाटू लागली. तर तेव्हा त्यांनी यासाठी एक समिती नियुक्त केली, सुवर्णसिंग समिती. 1976मध्ये सुवर्णसिंग समिती नियुक्त केली. तर या समितीने 11 मूलभूत कर्तव्ये मांडली, परंतु सरकारने यातील 3 कर्तव्ये स्वीकारली नाहीत. तर प्रथम आपण पाहणार आहोत मूलभूत कर्तव्य. तर एक एक पाहणार आहोत. तर मित्रांनो, 42वी घटना दुरुस्ती 1976 अनुसार भारतीय संविधानात 10 मूलभूत कर्तव्ये स्वीकारण्यात आली. तर ते 10 मूलभूत कर्तव्ये, त्यामधील एक मूलभूत कर्तव्य आहे घटनेचे पालन करणे व घटनेतील आदर्शाचा, राष्ट्रध्वजाचा आणि राष्ट्रगीताचा आदर करणे. स्वातंत्र्य लढ्यातून निर्माण झालेल्या स्वातंत्र्य लढ्यातून निर्माण झालेल्या उदात्त आदर्शाचा अभिमान बाळगणे व त्यांचे पालन करणे. थर्ड आहे भारताचे सार्वभौमत्व, अखंडता व एकात्मता यांचे रक्षण करणे. फोर्थ आहे आव्हान केले जाईल तेव्हा राष्ट्राचे संरक्षण करणे आणि राष्ट्रीय सेवा बजावणे. पाचवं आहे धार्मिक, भाषिक, प्रादेशिक किंवा वर्गीय भेदभावाच्या पलीकडे जाऊन सर्व भारतीयांमध्ये एकात्मता व बंधुभाव निर्माण करणे आणि महिलांच्या सन्मानाला बाधा आणतील अशा पद्धतीचा त्याग करणे. 6 आहे सहावं, आपल्या संमिश्र संस्कृतीचा वैभवशाली वारसा जतन करणे. 7 आहे वने, सरोवरे आणि वन्यजीव यासारखे नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि त्यात सुधारणा घडवून आणणे. तर 8 आहे वैज्ञानिक दृष्टिकोन मानवता जिज्ञासुवृत्ती आणि सुधारणावाद विकसित करणे. 9 आहे सार्वजनिक संपत्तीचे संरक्षण करणे आणि हिंसेचा त्याग करणे. 10 आहे व्यक्तिगत किंवा सार्वजनिक अशा प्रत्येक क्षेत्रात उच्चतम पातळी गाठण्याचा प्रयत्न करून राष्ट्राची सतत उन्नती होत राहील यासाठी प्रयत्नशील राहणे. आणि नंतर 86वी घटना दुरुस्ती 2002 अनुसार एक मूलभूत कर्तव्य त्यामध्ये ॲड करण्यात आले. 11वे मूलभूत कर्तव्य आहे पित्याने पाल्यास किंवा पालकांनी पाल्यास वयवर्षे 6 ते 14पर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे. तर मित्रांनो, हे काही 11 मूलभूत कर्तव्य आहेत जे की यावर MPSCसाठी मेन्सला एखादी दोन क्वेश्चन येतात, तर हे तुम्ही पाठच केले पाहिजेत मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तर अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.